नेहमी लक्षात ठेवा, देवपूजा करणाऱ्यांसाठी हे 30 नियम. 1. मंदिरात वाढलेला हार किंवा फुले ठेवू नये. सुकलेला हार किंवा फुले लगेच फेकून द्यावेत. 2. नेहमी श्री गणेशाची पूजा करूनच पूजेची सुरुवात करा. श्री गणेशाला तुळशीची डाल अर्पण करणे टाळावे. गणपतीला तुळशीची डाल अर्पण केल्याने दोष प्राप्त होतो. 3. शिवशंभूला केतकीचे फूल कधीही अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने केतकीला श्राप दिला होता, त्यामुळे हे फूल भगवान शंकराला अर्पण करू नये, अन्यथा भक्तांचे काम बिघडू शकते. 4. देवाच्या मूर्तीला अंघोळ घालताना फक्त बोटांचा वापर करावा. देवाची प्रार्थना करताना अंगठ्याचा वापर करू नये. असे केल्याने देव नाराज होतो आणि घरावर संकट येते. तर मित्र मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 5. दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने पैशाचा अपव्यय होतो आणि घरात अशुभता येते. 6. पूजा करताना अगरबत्ती वापरू नका, कारण ते बांबूच्या काड्यांपासून बनवले जाते आणि बांबू लाकडापासून बनवलेले असते आणि अंत्यसंस्कारात बांबूच्या काड्या वापरल्या जातात, त्यामुळे ते अशुभ मानले जाते. 7. दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने पैशाचा अपव्यय होतो आणि घरामध्ये अशुभता येते. 8. रविवारी तुळशीची पाने तोडणे टाळा. मान्यतेनुसार रविवारी तुळशीची पाने तोडल्याने भगवान विष्णू नाराज होतात. 9. भगवान शालिग्रामला कधीही तांदूळ अर्पण करू नये. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने दोष निर्माण होतो. 10. घाणेरडे कपडे घालून पूजेला बसू नका. कधीही घाणेरडे कपडे घालून पूजा करू नये. मान्यतेनुसार असे केल्याने घरामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता असते. 11. पूजा करताना मन हे शुद्ध ठेवावे. पूजा करताना मन कधीही अपवित्र ठेवू नये. पूजेदरम्यान वाईट विचार मनात ठेवल्याने पूजेचे फळ मिळत नाही असे म्हटले जाते. 12. पूजेत वापरलेली फुले सुकली तर ते फेकून देऊ नका. वाळलेली फुले पवित्र नदीत फेकून द्या. 13. वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजेचे स्थान ईशान्य कोपऱ्यात असावे. उत्तर किंवा पूर्व दिशेमधील भाग म्हणजेच उत्तर पूर्व कोपरा ईशान्य दिशेला शुभ कार्यासाठी उत्तम दिशा मानली जाते. या दिशेला पूजेचे मंदिर स्थापन करा. पूर्व दिशेला पूजेच्या मंदिराचे स्थापना करा. काही कारणास्तव तुम्ही हे करू शकत नसाल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात चुकूनही घाण साचू देऊ नका आणि घराचा हा भाग नेहमी शुद्ध ठेवा. ईशान्य दिशेशिवाय पूर्व दिशा देखील पूजास्थानासाठी उत्तम मानली जाते. त्यामुळे घरामध्ये जेथे सोयीचे असेल तेथे ईशान्य आणि पूर्व या दोन्ही दिशेला तुम्ही प्रार्थनास्थळ स्थापन करू शकता. 14. गंगाजल पूजास्थानाच्या एका कोपऱ्यात बंद पात्रात ठेवा. 15. पूजेच्या ठिकाणी तांब्याच्या छोट्या भांड्यात पाणी ठेवावे. या भांड्यातील पाणी आणि जुने पाणी रोज बदलले पाहिजे. 16. पूजेच्या ठिकाणी देवाची एकच मूर्ती ठेवा. जर तुमच्या पूजेच्या ठिकाणी एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असतील तर तुम्ही त्याची घरामध्ये भिंतीवर कुठेही प्रतिष्ठापना करू शकता, परंतु पूजेच्या ठिकाणी एकाच देवाची एकच मूर्ती ठेवावी. 17. घरातील प्रार्थना स्थळाला कधीही भेट देऊ नका. मोठ्या पुतळ्यांना प्राण प्रतिष्ठापना करणे अनिवार्य झाले आहे. त्यामुळे मोठ्या मूर्ती केवळ मंदिरासाठीच योग्य आहेत. पूजेच्या ठिकाणी छोटी मूर्ती ठेवता येते. 18. पूजेच्या ठिकाणी आपल्याला पूर्वजांचा, दिवंगत आणि आईवडील किंवा गुरु यांचा फोटो चुकूनही लावू नका. त्यांची जागा वेगळी ठेवा. 19. पूजेच्या ठिकाणी कचरा साचू देऊ नका. पूजा कक्ष रोज स्वच्छ करा. 20. जर तुम्ही पूजेच्या खोलीत मूर्तीची स्थापना केली असेल तर मूर्तीचा कोणताही भाग तुटू नये याची काळजी घ्या. जर ते तुटली असेल तर ते ताबडतोब तेथून काढा. भंगलेल्या मूर्तीचे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करता येते. 21. शक्य असल्यास पूजेच्या वेळी शुद्ध देशी गाईचे तूप वापरावे आणि नैवेद्यासाठी अंगणामध्ये शेणाची पोळी वापरणे हे उत्तम मानले जाते. 22. पूजेदरम्यान गुगुल असलेली अगरबत्ती वापरावी. घरामधील नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट दोष शुद्ध आणि दूर करते. 23. रात्री झोपताना पूजेचे ठिकाण लाल पडद्याने झाकून टाकावे आणि सकाळी तो पडदा काढून टाकावा. 24. पूजा करताना कधीही एका हाताने नमस्कार करू नये. असे केल्याने माणसाचे सर्व गुण नष्ट होतात. नमस्कार नेहमी हात जोडून केला जातो.
आडवे होऊन वडील आणि थोरल्या भावाला नमस्कार करता करावे. 25. वास्तुशास्त्रानुसार नामजप करताना उजवा हात नेहमी कापडाने किंवा गायीच्या मुखाने झाकलेला असावा. नामजप केल्यानंतर आसनाखालील जमिनीला स्पर्श करून पूजा करावी. हे देखील लक्षात ठेवा की डाव्या हाताने कधीही कोणतीही वस्तू किंवा दान देऊ नका. यासाठी नेहमी तुमचा उजवा हात वापरा. 26. झोपलेल्या व्यक्तीच्या पायांना कधीही स्पर्श करू नये. माणसाचा मृत्यू झाल्यावरच त्याच्या पायाला स्पर्श होतो. झोपलेल्या व्यक्तीचे पाय स्पर्श करणे हे पाप करण्यासारखे मानले जाते. 27. पूजा करताना देवाला फुले अर्पण करणे शुभ मानले जाते. काही फुले देव देवतांना विशेष प्रिय असतात आणि फुले अर्पण करताना हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की उदाहरणार्थ माता दुर्गेला लाल फुले आणि भगवान विष्णूला पिवळी फुले अर्पण करावीत. पूजेमध्ये शिळी फुले कधीही अर्पण करू नयेत, हे अशुभ मानले जाते. 28. पूजेमध्ये वापरण्यात येणारी भांडे किंवा पाण्याचे भांडे नेहमी ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. दिवा आणि कळस कधीही एकमेकांच्या अगदी जवळ ठेवू नका, अन्यथा त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. 29. आसनावर बसून नेहमी पूजा करावी. आसनावर बसून पूजा न केल्याने त्याचे फळ मिळत नाही. आसनाच्या रंगाची निवड तुम्ही तुमच्या राशीनुसार करू शकता. 30. तुम्ही कोणाची पूजा करणार आहात त्यानुसार आसन निवडावे. पूजा सुरू करण्यापूर्वी आसन कोणत्या सामग्रीचे आणि कोणत्या रंगाचे आहे ते तपासा, कारण वेगवेगळ्या रंगाच्या आसनांचे स्वतःचे महत्त्व असते. ब्लँकेट किंवा लोकरीचे बनलेले रंग वापरून पहा. जर तुम्ही लक्ष्मी धनाची देवी, देवी दुर्गा आणि हनुमानजीची पूजा करणार असाल तर लाल रंगाचे आसन वापरा. मंत्रसिद्धीची पूजा करायची असेल तर कुशाची केलेली मुद्रा उत्तम मानली जाते. तर मित्रांनो, या 30 नियमांमधील तुम्हाला कोणता नियम आवडला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. धन्यवाद.